एस.पी.एम. इंग्लिश स्कूल सोलापूर इथं हिंदी दिवस साजरा. शिक्षण प्रसारक मंडळाच्या एस पी एम इंग्लिश शाळेत शाळा स समिती अध्यक्ष राजेश पटवर्धन यांच्या मार्गदर्शनाखाली हिंदी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे अधिसभा सदस्य साहित्यकार धन्यकुमार बिराजदार यांनी स्वातंत्र्य चळवळीत हिंदी भाषेच्या योगदानावर प्रकाश टाकत आज देशविदेशात हिंदी भाषेचं स्थान अबाधित असल्याचं नमूद केलंय. स्वातंत्र्य चळवळीत दिलेल्या घोषणा हिंदी भाषेत होत्या. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस सारख्या नेत्यांनी जनतेला एकत्र करण्यासाठी हिंदी भाषेचा वापर केला. परंतु दुर्भाग्यानं आज आपण स्वातंत्र्यप्राप्तीनंतर हिंदी भाषेचं योगदान विसरत आहोत, असं सांगून त्यांनी हिंदी भाषेच्या विविध रूपांवर प्रकाश टाकत हिंदी भाषा रोजगाराभिमुख असून विविधतेत एकतेचं प्रतीक असल्याचं सांगितलं. भाषा ही संवादासाठी असून भाषेत राजकारण आणू नये असं सांगून विविध क्षेत्रात हिंदी प्रयुक्त होत असल्याचं सांगितले. यावेळी प्राचार्य संगीता कोळी यांनी प्रास्ताविक भाषणात राजभाषा हिंदीचे स्वरूप सांगून ती सर्वसामान्यांची भाषा असल्याचं सांगून उपस्थितांचे आभार मानत हिंदी भाषेचे महत्त्व विशद केले. यावेळी विद्यार्थ्यांनी हिंदीमधून भाषण, कविता, प्रश्नमंजुषा व लघुनाटिका सादर केली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेच्या शिक्षिका तेजस्वी अंधाळकर व सूत्रसंचालन विद्यार्थिनी गार्गी कामठणकर हिने केले. यावेळी शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर सेवक व विद्यार्थी बहुसंख्येनं उपस्थित होते. हे वृत्त संकलन Maharashtra Lokrajya News चॅनलचे राज्य संपादक विश्वजित सरवदे यांनी केलंय.